मी इंदिरानगरमध्ये राहतो आणि मी रिक्षा चालवतो. सध्याच्या परिस्थितीमध्ये मतदानाचा हक्क बजावणे अत्यंत महत्त्वाची गरज आहे आणि विशेषमध्ये देशात जी काय चाललेली परिस्थिती आहे ह्याला योग्य न्याय मिळण्यासाठी माझ्या स्वतःचं वैयक्तिक मत तर आहे ते राजन विचारला मी मतदान करणार. मोदी कुठं पोचलेत? फक्त ते मीडियामार्फतच पोचत आहेत. आणि मोदीजी आता म्हणतायत ना, घर दिलं, शौचालय बांधलं, रस्ते बांधले, पूल बांधले, जे काय त्यांनी केलं असेल ते आमच्या जनतेच्या पैशातलंच आहे, फक्त नाव त्यांचं आहे, बाकी जनतेसाठी काही नाही. आता सध्या माझं वोटिंग फक्त मी जोपर्यंत जिवंत आहे, पहिल्यापासून जसं माझं मतदान चालू झालं आहे तसं शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्याच मागं आहे आणि अखेरच्या श्वासापर्यंत तिथंच राहणार. मशाल ही प्रत्येकाच्या घरोघरीच पोचली. जे महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये इलेक्शन आहे, एका स्टेटमध्ये एका दिवसात होते, महाराष्ट्रात का घेतलं जातं? मोदीलासुद्धा भीती आहे. ह्या देशात याच्या अगोदर 70 वर्षापूर्वी ह्या देशातला कुठलाही पंतप्रधान कुठल्याही स्टेटमध्ये 1 किंवा 2 वेळा जातो आहे, पण आमच्या देशाचे पंतप्रधान आठवड्यातनं 3 वेळा महाराष्ट्रात आहे तिथं. आता सध्याची त्यांची जी परिस्थिती आहे की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आमचा पश्चिम महाराष्ट्र जो पूर्ण बालेकिल्ला आहे तिथंच तुतारी वाजणार आणि तिथंच गद्दारी गाडली जाणार आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा मशाल पेटणार.